नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मदतनीस या पदाची पदभरती अहमदनगर या जिल्ह्यात सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, मदतनीस पदाची पदभरती ही सुरू झालेली आहे. यामध्ये मित्रांनो, कोणत्या गावामध्ये किती पदे आहेत याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे पाहू शकता की एकात्मिक बाल व विकास सेवा योजना प्रकल्प पारनेर अंतर्गत तालुका निवड समिती अंगणवाडी. तर इथं पाहू शकता मित्रांनो तुम्ही जाहिरात की मदतनीस पदभरती सन दोन हजार चोवीस. तर काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया मित्रांनो. अंगणवाडी मदतनीस पदभरती दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, इथे पाहू शकता तुम्ही की अंगणवाडी पदभरती दोन हजार चोवीस. यामध्ये मित्रांनो, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प पारनेर जिल्हा अहमदनगर अहमदनगर अंतर्गत रिक्त असणाऱ्या मदतनीस यांचे पदे भरण्याबाबत. यामध्ये मित्रांनो शासन निर्णय पण काय आहेत याच्यामध्ये, तर संपूर्ण अशी अपडेट इथे पाहू शकता मित्रांनो. संपूर्ण जाहिरात तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो तुम्ही. तर यामध्ये महिला व बालविकास शासन निर्णय क्रमांक दिलेले आहेत. तसेच जाहिरात संपूर्ण इथे पाहू शकता की यामध्ये काय म्हटलेले आहे की दिनांक आठ सात दोन हजार चोवीस दिनांक दोन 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 हजार तेवीसनुसार शासनाचे निर्देश प्राप्त झाले असून त्या अनुषंगाने सदरची भरती प्रक्रिया खालील शर्ती व अटीनुसार मंजूर रिक्त पदे भरण्यात येणार आहे. मदतनीस यांचे रिक्त पदे स्थानिक रहिवासी महिला उमेदवारांकडून भरावायचे आहे. सदरची पदं पूर्णतः मानधन सदरची पदं पूर्णतः मानधनीय तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात भरावायचे आहेत. याकरिता संबंधित गावातील ज्या अंगणवाडी केंद्रात रिक्त पदे आहेत त्या उमेदवारांनी जाहिरातीमध्ये नमूद तेवीस सात दोन हजार चोवीस ते एक आठ दोन हजार चोवीस अखेर शासकीय सुट्टीचे दिवस सोडून विहित नमुन्यातील अर्ज प्रत्यक्ष व पोस्टाने वरील तारखेपर्यंत या कार्यालयात सादर करावे. त्यानंतर आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. अंगणवाडी मदतनीस या पदासाठी शैक्षणिक पात्रता बारावी उत्तीर्ण राहील. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की अंगणवाडी मदतनीस या पदासाठी शैक्षणिक पात्रता बारावी उत्तीर्ण राहील. किमान शैक्षणिक पात्रतेसोबतच त्यापेक्षा उच्च शैक्षणिक पात्रता अस असल्यास त्याबाबतचे सर्व गुणपत्र किंवा प्रमाणपत्र सोबत जोडावेत. तसेच अंगणवाडी मदतनीस पदासाठी वयाची अट दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीस रोजी किमान अठरा व कमाल पस्तीस वर्ष पूर्ण असावे.
तसेच विधवा उमेदवारांसाठी हे चाळीस वर्ष वयाची अट असेल. तर मित्रांनो, यामध्ये पाहू शकता की एकात्मिक बाल व विकास सेवा योजना प्रकल्प पारनेर. आता यामध्ये पाहू शकता मित्रांनो तुम्ही की यामध्ये रिक्त मदतनीस पदाची यादी माहे जुलै दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, इथे काही गावाचे नावं आणि अंगणवाडी केंद्राचे नावं आणि मदतनीसांची पदं तर काही माहिती दिलेली आहे. तर इथे पाहू शकता की गावाचे नाव आहे पळवे, अंगणवाडी केंद्राचे नाव आहे देशमुख वस्ती आणि मदतनीस पद एक. तसेच पाडळी रांजणगाव अंगणवाडी केंद्राचे नाव जाधवमळा आणि मदतनीस एक. तसेच म्हसणे अंगणवाडी केंद्राचे नाव जंबेमळा एक. तसेच रांजणगाव मशीद जवळ मळा एक. तसेच पुढे पाहू शकता की वडनेर हवेली बडेवस्ती एक. तसेच हंगा मोकाते वस्ती एक. तसेच अस्तगाव रामवाडी एक. तसेच सुपा आदर्शनगर एक. रुई छत्रपती दिवटेमळा एक. तसेच शेरी कस कासारी वाघुलेमळा एक. म्हस्केवाडी माळवाडी एक. देवी भोयरे मगरदरा एक. देवी भोयरे शिववस्ती एक. तसेच देवी भोयरे सरडे वस्ती एक. तसेच देवी भोयरे बेलोटे वस्ती एक. निघोज काळेवस्ती एक. तसेच राळेगण सिद्धी यामध्ये अंगणवाडी केंद्राचे नाव पद्मावती वस्ती एक. तसेच नारायण गव्हाण जाधवमळा एक. तसेच वाडेगव्हाण मिरीमळा एक. शिरापूर आणि अंगणवाडी केंद्राचे नाव भिल्लवस्ती एक. तसेच गावाचे नाव कोहकडी गोगडे वस्ती एक. तसेच मित्रांनो पाहू शकता की गावाचं आणि अंगणवाडी केंद्राचे नाव, गावाचे नाव अळकुटी आणि अंगणवाडी केंद्राचे नाव परंडवाल मळा एक. तसेच वडझिरी निघुटमळा एक. तसेच वडझिरे बोरकर मळा एक. बाभुळवाडे नवले वस्ती एक. तसेच बाभुळवाडे वरची ठाकरवाडी एक. तसेच मित्रांनो गावाचं नाव पाहू शकता की लोणी मावळा आणि अंगणवाडी केंद्राचे नाव आहे कामठीमाळा एक. तसेच चिंचोली चिंचोली वस्ती एक. सिद्धेश्वरवाडी नरोडेदरा एक. तसेच लोणी हवेली आणि अंगणवाडी केंद्राचे नाव खडकवाडी एक. तसेच मित्रांनो एकतीस नंबरचं पाहू शकता की करंदी गावाचं नाव आहे आणि गव्हाणे वस्ती अंगणवाडी केंद्राचं नाव आहे आणि तिथं पण एक. तसेच बत्तीस नंबरला पाहू शकता की गांजी भोयरे माने वस्ती एक. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की गावाचे नाव आणि अंगणवाडी केंद्राचे नाव आणि मदतनीस पद, तर याविषयी थोडक्यात अशी तुम्ही इथे संपूर्ण अशी माहिती इथे पाहू शकता मित्रांनो. तसेच आपण थोडंसं खाली स्क्रोल करूया मित्रांनो. तर मित्रांनो खाली इथे पाहू शकता की कार्यवाही आणि कालावधी. तर मित्रांनो इथे पाहू शकता तुम्ही की अर्ज सादर करण्याचा जो कालावधी आहे ते तेवीस सात दोन हजार चोवीसपासून एक आठ दोन हजार चोवीसपर्यंत. अर्ज प्राथमिक यादी तयार करणे व छाननी करणे दोन आठ दोन हजार चोवीस ते आठ आठ दोन हजार चोवीस. तसेच मित्रांनो इथे पाहू शकता की गुणवत्ता पडताळणी समितीचा मान्यता दे घेणे व नोटीस बोर्डवर यादी प्रसिद्ध करणे नऊ आठ दोन हजार चोवीसपासून ते चौदा आठ दोन हजार चोवीसपर्यंत. तसेच नोटीस बोर्डावरील प्रसिद्ध यादीतील उमेदवारांबाबत हरकती, आक्षेप, तक्रारी शहानिशा करून गुणवत्ता यादीत सुधारणा करणे सोळा आठ दोन हजार चोवीस ते सव्वीस आठ दोन हजार चोवीस. तसेच मित्रांनो पाच नंबरचा कॉलम पाहू शकता की अंतिम यादीमधील भरावयाच्या पदासाठी गुणक्रमांकानुसार उमेदवारांची निवड करणे व नियुक्तीपत्र निर्गमित करणे, तसेच अंतिम यादी प्रसिद्ध करणे सत्तावीस आठ दोन हजार चोवीस. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही संपूर्ण ही जाहिरात पाहू शकता की अर्ज स्वीकारणे कालावधी जो आहे तो तेवीस सात दोन हजार चोवीस ते एक आठ दोन हजार चोवीस. अर्ज स्वीकृतीचे ठिकाण जे आहे ते एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प कार्यालय पारनेर, जुनी पंचायत समिती पारनेर, जिल्हा अहमदनगर. तसेच सही बाल विकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. तर मित्रांनो अंगणवाडी मदतनीस पदाची ही पदभरती अहमदनगर जिल्ह्यामध्ये ही सुरू झालेली आहे मित्रांनो. यामध्ये गावाचे नाव आणि अंगणवाडी केंद्राचे नाव ही दिलेले आहे. तर अशी संपूर्ण अशी माहिती तुम्ही अंगणवाडी मदतनीस पदभरतीविषयी पा पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो ही महत्त्वपूर्ण जाहिरात आपल्याला कशी वाटली, माहिती कशी वाटली, आवडल्यास व्हिडिओला नक्की एक लाईक आणि शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.